क्रमांक 2 व 3 या मध्यभागात दयानंद टाकी ते जयभवानी हॉस्पिटलपर्यंत पाण्याचं लाईन 4 इंची फुटलेलं आहे. त्या 2-3 तास चाललं, पाणी वाहून चाललं आहे, कोणाचं लक्ष नाही आहे. परंतु या पाण्याचं लाईन फुटल्यावर घरात पाणी मात्र वर चढत नाही किंवा घरात पाणी येत नाही, थेंब थेंब पाणी येत आहे, पण पाणी वाहून झाल्यावर कोणी लक्ष देत नाहीत. पण त्या लक्ष या ठिकाणी फोन केल्यानंतर 2 नंबर झोनवाले म्हणते 3 नंबरकडे येतं, 3 नंबर झोनवाले म्हणते 2 नंबरकडे येतं. असं होऊन हे राम मंदिर बाबरी मशीद टाईप झालेलं आहे. इथं ड्रेनेज लाईन साफ करणारा बी असंच आहे, लाईट बंद पडलं तर बी काम करणारा असलेच आहेत. म्हणून मला या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडमना विनंती करायचं आहे, कुठल्याही झोनमध्ये येऊ दे, परंतु हे महानगरपालिकेचं काम आहे, त्वरित झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून केलं पाहिजे. आत्ताच चावीवाला आमचे उमेश गायकवाड यांनी येऊन सदरचं लाईन पाण्याचा वेळ संपल्यामुळं बंद केलेलं आहे, त्यामुळं पाणी बंद पडलं आहे. परंतु त्वरित आजच्या आज दुरुस्ती झालं पाहिजे. आता हे दुरुस्ती 2 नंबरवाले करणार आहे का 3 नंबरवाले करणार आहे, त्या दोन्ही करणार का नाही म्हणून आपण हेड ऑफिसच्या मार्फत त्वरित या ठिकाणी चोबे साहेबांनी त्वरित काम घ्यावं. जर उद्यापर्यंत काम नाही झालं तर या ठिकाणी पाण्यामध्ये आंदोलन करण्यात येईल, असं मी इशारा महानगरपालिकेला देतो.